मुदाळ तिट्टा रस्ता व गटारीचं काम येत्या आठ दिवसाच्या आत चालू न केल्यास काळे फासणार - अशोक पाटील. भुदरगड तालुक्यातील मुदाळ तिट्टा येथे सार्वजनिक बांधकाम खात्याने रस्त्याचं काम पूर्ण केलं गेलं नसून गटारी सुद्धा केल्या नसल्यामुळे पावसाळ्यात रस्त्यावर पाणी साचून अपघात होण्याचे प्रमाण वाढणार आहे. याला सार्वजनिक बांधकाम खाते जबाबदार असणार आहे. तरी भुदरगड येथील सार्वजनिक बांधकाम खात्याने तातडीनं पाऊस चालू होण्यापूर्वी रस्ता व गटारीचं काम येत्या आठ दिवसाच्या आत चालू नाही केल्यास सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांच्या खुर्चीला काळे फासून आंदोलन केलं जाणार असल्याचा इशारा भुदरगड तालुका मनसेचे अध्यक्ष अशोक पाटील यांनी शिष्टमंडळामार्फत एका निवेदनाद्वारे भुदरगड उपअभियंता सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. त्या शिष्टमंडळात बाळासो शेवाळे, दत्तात्रय पाटील, चंद्रकांत पाटील हे होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.